या बातमीचे प्रायोजक आहेत PG resort, Nandurbar.
गंगामाई महिला मंडळ व कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालयातर्फे नंदुरबार येथे भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शिबिर संपन्न. गंगामाई बहुउद्देशीय महिला मंडळ चोपडा आणि नंदुरबार येथील कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन नंदुरबार नगरपालिकेचे नगरसेवक किरण रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, नगरसेवक कुणाल वसावे, शिबिराचे आयोजक व नगरसेवक रवींद्र पवार, महिला व बालकल्याण समिती सभापती शीतल वसावे, हर्ष भट, जितेंद्र अहिरे, श्याम कासार उपस्थित होते. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
देव मोगरा माता की. सर्व सन्मान्य वडीलधारे मंडळी, आपल्या प्रभागातील व इतर प्रभागातून आलेले ज्येष्ठ व श्रेष्ठ समाजसेवक यांचं मी गंगामाई बहुउद्देश महिला मंडळ यांच्या वतीने स्वागत करतो. याच्या पुढेही असे कार्यक्रम होत राहतील, त्याच्यासाठी आपल्याला प्रोत्साहनपर गोलू भैयांनी आपल्याला सांगितलंय की असे कार्यक्रम घेत राहायचे प्रभागामध्ये. त्यांच्या परवानगीने आपण आता इथं सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आता गोलूभाईंच्या मिसेस ताईसो, त्या सुद्धा त्यांच्या हस्ते आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम लवकरच घेणार आहोत. प्रभागामध्ये राहिला, सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायचं. याच्या पुढे शीतलताई, शीतलताई आपल्या प्रभागाला आम्ही सोबत आहे दोघीजण. कुणाल भाऊंचं बी सहकार्य आपल्याला पूर्ण राहील, कामासाठी पण आणि कार्यक्रमासाठी पण. सगळे व्यस्त कार्यक्रमातून आपल्याला सहकार्य करण्यासाठी येतील. कांतालक्ष्मी I hospital हे सदैव आपल्या सेवेसाठी राहील याची मी ग्वाही देतो. कारण की परिस्थिती अशी आहे की भरपूर लोकांकडे हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी किंवा नेत्र तपासणी करण्यासाठी सुद्धा ऑपरेशनला पैसे राहत नाही. आम्ही एकदम धुरंधर दुर्धर आजाराचे ग्रासलेले लोक सुद्धा पाहिले आहे आणि ते सुद्धा आम्ही भाऊ खेड्यावरून आणले. ज्यांच्या डोळ्यामध्ये पू झाला होता असे लोक सुद्धा सरांनी आम्ही पुण्याला पाठवून वाचवले त्यांचे डोळे. आपण नंदुरबारमध्ये बहुतांश लोकांना अजून सुद्धा माहिती नाहीये की कांतालक्ष्मी हॉस्पिटल 20 वर्षापासून आपल्या सेवेमध्ये इथे आहे. सगळ्यात चांगले डॉक्टर, मुंबईचे डॉक्टर, पुण्याचे डॉक्टर, नंदुरबारचे, अशी संपूर्ण टीम आहे. आजपर्यंत हजारो ऑपरेशन झाले, आजपर्यंत एकही ऑपरेशन फेल झालं असं तुम्ही कधी ऐकलं नसेल.
संपूर्ण काळजी, राहण्यापासून ऑपरेशन करण्यापर्यंतची संपूर्ण काळजी हॉस्पिटल घेत असते. तुमची राहायची खायची सगळी व्यवस्था हॉस्पिटलमध्ये होईल. ज्यांचे ज्यांचे ऑपरेशन ठरेल त्यांना सर्वांना ऑपरेशनसाठी आपण आपल्या हॉस्पिटलला घेऊन जाऊ. इथून चेकअप झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला काळे गॉगल वगैरे सर देतील. जेवढी सुविधा देता येईल तेवढी सर्व देऊ. बाकी ज्यांना अजून कोणी मोठं ऑपरेशन करायचं असेल तर बाहेरच्या ऑपरेशनला 15,000, 20,000 रुपये खर्च येतो, तो पेलला जात नाही. त्याच्यामुळे मुलं सुद्धा आईवडिलांच्या ऑपरेशनला आईवडिलांना आणत नाही. अशी परिस्थिती आम्ही स्वतः पाहिलेली आहे. म्हणून हे कार्यक्रम आता गोलूभाईंनी सांगितल्याप्रमाणे, आता ते सांगतील त्याप्रमाणे प्रत्येक प्रभागात किंवा जिथं असेल तिथं आम्ही लावण्याचा प्रयत्न करू आणि आमची संपूर्ण गोलूभाईंची टीम याच्यासाठी काम करेल याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि काही आमच्याने चुकलं असेल तर माफ करावं, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.